की गेले पाच वर्ष आमदार अतुल बेनके साहेब असताना गावातील बऱ्याचशा नागरिकांना माहीत असेल की बऱ्याच जणांनी मला किती वेळा फोन केला, पोलीस स्टेशनची अडचण असू, हॉस्पिटलची अडचण असू, कोणती अडचण असू, त्यांना किती वेळा अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातूनच मी त्यांना मदत केलेली आहे. म्हणजे अतुल शेठ बेनके यांच्याकडून ज्यावेळेस ताकद मिळते त्यावेळेस कार्यकर्ता आपल्या गावातील सामान्य नागरिकांसाठी मदत करतो. मग अशा ह्याच गोष्टीसाठी आपण आपल्या गावातील आपला उमेदवार अतुल शेठ बेनके यांच्या मागे उभं राहायचं आहे. ते त्याच्या आधी अतुल शेठ बेनके हे आमदार नसताना, म्हणजे पहिला आमदार असताना, त्याआधी आपल्या गावामध्ये जो पहिला आमदार कोणी असेल तो कधी आला, त्याचा एकही रुपयाचा निधी असेल तर कोणी दाखवावं किंवा त्याची कोणत्याही नागरिकाला मदत झाली असेल त्यांनी दाखवावी. कोणी येत नाही. नवीन जर आमदार समजा दुसरा कोणी झाला तोही आपल्या कधीच कामाला येणार नाही आपल्या गावासाठी. त्यासाठी आमदार अतुल बेनके हेच आमदार होणे गरजेचे आहे आपल्यासाठी. त्यामुळं येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये वीस तारखेला एक नंबरचं घड्याळाचं बटन दाबून आपल्याला आमदार अतुल शेठ बेनके यांना विजयी करायचे. धन्यवाद.